आज शेवटचा दिवस आहे गणपतीचा आणि आज गणपती विसर्जन करणार आहे, त्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटणार आहे. 10 दिवस खूप आनंदाने गेले, खूप मजेत गेले आणि एक रम्य वातावरण होतं घरामध्ये. ते आज उद्या कुठंतरी करमणार नाही.
नमस्कार मित्रांनो, शुभ प्रभात. आता वाजले आहेत 11:45. तर आज थोडासा उशीर झालेला आहे स्वयंपाकाला. मी सोनाली, सोनाली शिंदे 12-12 मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि मी बनवते स्वयंपाक. तर चिवताईने बनवले आहेत पोहे. कोथिंबीर भरपूर महाग आहे त्यामुळे थोडीच टाकलेली आहे.
मला नका दाखवू.
<laughs> आमची चिवताई म्हणते आम्हाला नका दाखवू.
आम्ही आंघोळ केली पण दिसताय पारुशीसारखे. राघव राधीने सगळं चिरून दिलं हे सांग.
आमच्या राघवनी हो का बटाटा सोलून ठेवलेला आहे. परत कुठे गेली राधा?
कांदा
राधा काय होते तुला? अंग सोडून ताप येतोय? अंग सोडून ताप येतोय का? मग काय होतंय? खोकला येतोय? अंग सोडून येतोय का?
हा बघा राघवचा मित्र.
राघवचा मित्र बघा कसा पेंटा घालतोय रस्त्याला. तर अशा तऱ्हेने आपण माठाची भाजी केलेली आहे. आई रानामध्ये कामाला जाते आणि तिने ही माठ पाठवून दिलं होतं. तर छान अशा पद्धतीने आपण भाजी केलेली आहे. लपतपीतच केली, पातळ म्हटलं कोण खाते का नाही, मला उपवास आहे आज.
केशव खूप हट्टी आहे आणि त्याला लागत होती लॉलीपॉप, त्यामुळे थोडीशी त्याची मज्जा केली, कारण की प्रत्येक गोष्ट त्याला सगळंच हवं असतं, त्यामुळे थोडीशी त्याची मज्जा केली. म्हटलं एक थोडासा छोटा व्हिडिओ. तर बघा कसा ओरडतोय आणि जर काही खायला आणलं ना त्याला असं वाटतं सगळं मला दिलं पाहिजे, त्या बाकीच्यांना एक दिलं पाहिजे आणि त्याला असं वाटतं की मला 2 दिले पाहिजे, म्हणून इतका रडत असतो तो.